1 01 82927 27.
धन्यवाद. कराळे साहेब, तुम्ही करून घ्या. या कडेकर साहेब, या. आणि मी या ठिकाणी आमच्या विदर्भ वैभव मंदिरतर्फे आणि the civil अकॅडमीकडून जो IAS, IPS, UPSC, MPSC उपक्रम आम्ही सुरू केला आहे, तर हा उपक्रम ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत, विशेष म्हणजे ज्यांना काही माहीतच नाही, त्या विद्यार्थ्यांना इथे आणून त्यांची राहण्याची व्यवस्था करून आम्ही कमी खर्चामध्ये जे हुशार मुलं आहेत त्या हुशार मुलांना ही सुविधा उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि ज्या ज्या मुलांना असं वाटतं की बाबा पैसे नाही आहेत, कमी पैशामध्ये त्याला भाग करावं, त्याचे पण आम्ही खर्च करायची आमची तयारी.
तर जास्तीत जास्त युवकांनी, विद्यार्थ्यांनी इथे ऍडमिशन घ्याव्यासाठी काय आव्हान?
आम्ही सर्व ठिकाणी, सर्व कॉलेज, शाळा, ग्रामीण भागातल्या शाळा, कॉलेज त्या ठिकाणी आम्ही सर्वांना आवाहन करणार आहे. तिथले जे प्राचार्य आहेत, त्या ठिकाणचे जे शिक्षक लोक आहेत, त्यांना आम्ही आवाहन करणार आहोत किंवा जास्तीत जास्त विद्यार्थी, जे हुशार विद्यार्थी आहेत, ज्यांना या प्रशासकीय सेवेमध्ये ज्यांना यायची इच्छा आहे, तर त्या लोकांनी आमच्यासोबत संपर्क साधावा. आम्ही जास्तीत जास्त लोकांना इथे या माध्यमातून, उपक्रमाच्या माध्यमातून त्यांना आम्ही अकॅडमी याच्यासाठी, सिव्हिल सर्व्हिसेससाठी तयार करण्याचा प्रयत्न करतो.
मुंबईसारख्या मेट्रोपॉलिटन शहरामध्ये दादर सारख्या मध्यवर्ती ठिकाणी कार्यान्वित झालेलं आजपासूनच जे हे अकॅडमिक सेंटर आहे, ते एक नवीन अवेअरनेस मुलांच्या मध्ये निर्माण होऊन UPSC आणि महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनमध्ये अनेक मुलांना याचा फायदा होणार आहे. आता हे सर्व निश्चित झालेलं आहे.
तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी इथे सहभाग घेण्यासाठी काय आव्हान?
आता मुंबईमध्ये ही व्यवस्था नव्हती, आता दादरला व्यवस्था झालेली आहे. विदर्भ वैभव मंदिर सारख्या NGO याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. ज्ञानेश्वर मुळे साहेबासारखे व्यक्तिमत्वांनी सुरू केलेली ही जी संस्था आहे, यामुळे हा मेसेज आपण सोशल मीडियाच्या मार्फत पसरवून ज्या विद्यार्थ्यांना गावागावातून, तालुक्यातून, खेड्यातून येता आलं नाही, मुंबईला येऊन शिकता आलं नाही किंवा आयुष्याच्या पुढे करिअर हे पुढे परसू करता आलं नाही, त्यांना आता याचा चांगला फायदा होणार आहे. त्यांना दिल्लीला जाणं, इतरत्र जाऊन पैसे खर्च करणं आणि शिक्षण घेणं शक्य नाही. त्यामुळे हे दादरचं हे सेंटर हे जागतिक कीर्तीचं होईल आणि भारतातलं नंबर 1 5 वर्षात होईल, याबद्दल मला पूर्ण विश्वास आहे.
आज हा विदर्भ वैभव मंडळाच्या शिरात आलेला एक मानाचा तुरा आहे. यात विदर्भीय लोकांना याचा बऱ्यापैकी फायदा होईल, महाराष्ट्रात होईलच, पण प्रमुखत्वे विदर्भातनं जे उपेक्षित लोक असतात ते इथे येऊन त्यांना याचा चांगला उपयोग होईल आणि सर्वसाधारण परिस्थितीतले गरीब घराचे मुलं चांगल्या स्पर्धा परीक्षेमध्ये अव्वल मार्काने आणि चांगल्या दर्जाने जातील असा मला विश्वास आहे.
या the Civilians Academy empowering nation builders अशा टॅगलाईन घेऊन आपण ही अकॅडमी सुरू केलेली आहे. विशेषतः आता मान्यवरांनी अतिशय महत्त्वाचे मुद्दे सांगितलेलेच आहेत, परंतु आपण पाहतो की सर्व मेरिट लिस्टमध्ये विशेषतः 10वी, 12वी आणि पुढे सुद्धा मुलींचं प्रमाण खूप मोठं असतं आणि मुलींना राज्य सोडून इतरत्र जाऊन अशा पद्धतीचं गायडन्स घेणं अनेक कारणास्तव मोठं कठीण बनतं. तर विशेषतः मुलींच्या दृष्टीने केवळ कोचिंगच नाही, परंतु इथे राहण्याची निवास व्यवस्था सुद्धा या फिलॅन्थ्रॉपिस्ट अतिशय दातृत्व असलेल्या मंडळीने केलेलं आहे. हे मला अतिशय महत्त्वाचं वाटतं. आणि मुलांनी आणि विशेषतः मुलींना मी आवाहन करते की प्राईम लोकेशनमध्ये ही जी संस्था स्थापन झालेली आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं आणि देशाला उत्तम नेतृत्व द्यावं. कारण हार्वर्डमध्ये म्हटल्याप्रमाणे the housewives are the best managers in the world. जेव्हा मुली पुढे येतील आणि नेशन बिल्डर्स म्हणून काम करतील तेव्हा खरोखरच आपल्या देशाच्या भवितव्याला सुद्धा एक आणखी वेगळी झळाळी मिळेल असा विश्वास मला वाटतो. आणि सर्वांना मी शुभेच्छा देते. आपल्यासारख्या चॅनलने सुद्धा चांगल्या कार्याची इतकी सुंदर नोंद घेतली याबद्दल मला तुमचंही कौतुक वाटतं.
भव्य अशा कार्यक्रमात उपस्थित असलेले मान्यवर, पहिले तर मी ह्या सगळ्या मान्यवरांचा मनापासून आभार व्यक्त करतो की अशा ह्या प्रसंगी आपले अनुभव त्यांनी सांगितले व कशा प्रकारे पुढे जायचं या दृष्टीने त्यांनी जे मार्गदर्शन केल्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि दुसरे, आत्ता हे जे सुरुवात केली आहे. जो बॅकलॉग राहिलेला आहे, विदर्भाचा जो बॅकलॉग राहिला UPSC मध्ये, तो खऱ्या अर्थाने भरून निघण्याचा एक मार्ग या मुंबईमध्ये निर्माण केला आहे. त्याबद्दल विदर्भ वैभवसाठी मी एक आभार व्यक्त करतो आणि अतिशय सुंदर उपक्रम घेतलेला. निश्चितच यातनं आपण गरीब नाही म्हणणार, पण जे मुलं आपले मागे राहिले त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळालं तर मुंबईसारख्या ठिकाणी सगळं काही मिळू शकतं, पण राहण्याची व्यवस्था ही व्यवस्था होऊ शकत नाही. पण ह्या व्यवस्थेसह आज हे आपण हे करतोय त्याबद्दल खूप मनाला समाधान वाटतं आणि निश्चितच याला भरभराट टाकेल. निश्चितच आपल्याला राठोड साहेब आहे, बरेचसे साहेब आपल्याबद्दल आहे, यांचा निश्चितच या अकॅडमीला आपल्याला पाठिंबा राहिला. निश्चितच हा विदर्भ वैभव न होता हा संपूर्ण महाराष्ट्रभर याचा प्रसार होऊन महाराष्ट्राचा सहभाग याच्यामध्ये असेल. निश्चितच अशा प्रकारच्या मी आज या निमित्ताने माझ्या बीजेपी परिवारातर्फे आणि माझ्या ट्रस्टच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मार्फत आम्ही जे सिव्हिल अकॅडमीच्या मार्फत UPSC आणि MPSCचे क्लासेस घेतलेला आहे, याचा फायदा खेड्यापाड्यातील लोकांना, विदर्भातील तसेच इतर भागातील लोकांना व्हावा हाच उद्देश ठेवून अशा प्रकारे आम्ही हा कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि विशेषतः विद्यार्थ्यांना राहण्याची व्यवस्थासुद्धा आम्ही करण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत आणि कमीत कमी पैशामध्ये इथं खेड्यापाड्यातले विद्यार्थी शिकावे हा आमचा उद्देश आहे.
धन्यवाद.